नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार एकशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे सहा रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे सदुसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे शहाऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे तीन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे शहाऐंशी रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.